नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत.
2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी संजयकाका पाटील यांनी सांगलीकरांना दिलेल्या वचनांची वचनपूर्ती केलेली आहे, असे संजयकाका पाटील यांनी सांगलीच्या पत्रकार परिषदेत सांगितले.
त्या बाबतीमध्ये मधल्या कालखंडामध्ये तुबची बबलेश्वरवरून पाणी आणून धुळकळवाडीच्या इथं पाणी आणावं आणि ते पाणी त्या परिसरामध्ये काही गावांना जात होतं. त्याच्या संबंधामध्ये गेले अनेक दिवस आम्ही प्रयत्न करत होतो, पण ती जी तुबची बबलेश्वर योजना कर्नाटक गव्हर्नमेंटनं केलेली योजना ही आलमट्टीच्या आणि हिप्परगी तलावा, हिप्परगी बॅरेज जे आहे, मोठा तलाव, मोठा बंधारा, त्याच्या बॅकवॉटरवर ही योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच ते रब्बीचं पाणी देऊ शकतात, अशी ही अडचणीची योजना होती. गेले 2.5-3 महिने आमच्या इरिगेशनचे अधिकारी SC असतील, एक्झिक्युटिव्ह आमचे असतील, म्हैसाळ योजनेमध्ये काम करणारे आमचे नरोडे साहेब असतील, या बाबतीमध्ये त्यांनी अनेक दिवस या योजनेचा परिपूर्ण अभ्यास करून अंतिम योजना ही परिपूर्ण झालेली आहे. ती उद्या आम्ही या परिसरातल्या गावांना मध्यवर्ती असणारं ठिकाण अंकलगी म्हणून आहे, हनुमान विद्या मंदिर अंकलगी या ग्राउंडवर आम्ही ही परिषद बोलवलेली आहे. मी आणि जगताप साहेबांनी या सर्व पक्षीय लोकांना, नेत्यांना, पत्रकारांना, NGO मध्ये काम करणाऱ्या सगळ्या प्रमुख मंडळींना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. 7 तारखेला 4 वाजता हा कार्यक्रम अंकलगी येथे होणार आहे. या योजनेचं पॉवर प्रेझेंटेशन या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे करतोय. त्याच्यामध्ये काही सूचना असतील तर त्याही समजावून घेतोय आणि ही योजना राज्य सरकारला सादर करून याच्या बाबतीमध्ये मी आणि जगताप साहेब मागच्या आठवड्यामध्ये आम्ही गेलो होतो, त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर ही योजना घातली होती. चर्चा ही सकारात्मक झालेली आहे. तेव्हा तत्वतः मान्य करून हा प्रस्ताव आम्ही राज्य शासनाला लवकर सबमिट करून केंद्र सरकारकडून नाबार्डला हमी देऊन नाबार्ड कडून हे पैसे राज्य सरकारला आणून जसं GA Khatapur साताऱ्यातली योजना आहे तशी या योजनेला म्हैसाळच्या या जत तालुक्यातल्या सगळ्या गावांना पाणी देण्यासाठी केलेली परिपूर्ण योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी ही योजना आम्ही करतोय. यामध्ये आमदार साहेब, आम्ही गेल्या 4-5 बैठका केलेल्या आहेत. गेले 2-2.5 महिने यासाठी प्रयत्न चाललेले आहेत. आमचे नलोडे साहेब आहेत, त्यांना सहकार्य करणारे पवार साहेब आहेत, आमचे विजय पाटील साहेब आहेत, यामध्ये आमचे SC Gunale साहेब आहेत. आमदार साहेबांनी आम्ही याच्या बाबतीमध्ये 3-4 वेळा बैठका केल्या. या सगळ्या योजनेला परिपूर्ण स्वरूप आल्यानंतर उद्या लोकांच्या पुढे सादरीकरण करावं, लोकांना याची माहिती द्यावी, या भूमिकेतून आम्ही अंकलगी येथे उद्या परवा दिवशी 7 तारखेला 4 वाजता सगळ्या लोकांना निमंत्रित केलेलं आहे. व्यक्तिशः आमदार साहेब आणि मी दोघंही आम्ही सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांना व्यक्तिगत फोन लावून आणि निमंत्रण देऊन आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे. NGO सुद्धा सांगितलं की सर.
काका, लोकसभेच्या उमेदवाराबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे, नेमकं काय?
नाही, आज त्याच्यावर काही बोलणं इष्ट नाही. पार्टी, पक्ष, नेते मंडळी, त्यांचा अभ्यास, त्यांचा सर्वे, लोकांचा फीडबॅक, या सगळ्या गोष्टी बघून योग्य तो निर्णय घेतील. आज मी त्यावर भाष्य करणं योग्य नाही, पण तिकीट मागण्याचा अधिकार हा सगळ्यांना आहे. तिकीट मागण्याच्या दृष्टिकोनातून कुणी मागणी केली असतील तर त्यामध्ये कुठली गैरकारण नाही. तेव्हा निश्चितपणानं पार्टी नेते याच्या बाबतीत विचार करतील आणि निर्णय घेतील.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019च्या पूर्वतयारीच्या दृष्टीने आवश्यक सर्व कार्यवाही करा. सर्व अधिकाऱ्यांना व नोडल अधिकाऱ्यांना लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज राहावे. सर्वच नोडल अधिकारी व संबंधित यंत्रणांनी आपले कर्तव्य सर्वोच्च प्राधान्याने, गांभीर्याने व सतर्कतेने बजावावे. आपल्याशी निगडित माहितीसह अद्ययावत राहून आवश्यक तेथे तत्काळ प्रतिसाद द्यावा, असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉ. अभिजित चौधरी यांनी आज येथे दिले. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत कोटपा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा. त्यासाठी तालुकास्तरीय तंबाखू नियंत्रण समित्यांची त्वरित स्थापना करावी. त्यांच्या सदस्यांच्या कार्यशाळा घ्याव्यात. त्यामध्ये स्वयंसेवी संस्थांनी योगदान द्यावे. तसेच याबाबत स्वयंस्फूर्तीने चांगले काम करणाऱ्यांचा सन्मान करावा, असे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी विवेक आगवाणे यांनी आज येथे दिले. जिल्हास्तरीय तंबाखू नियंत्रणाच्या समितीच्या बैठकीत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते.
रेशन कार्डला आधार लिंक करा, अन्यथा रेशन बंद होईल या शासनाच्या फतव्यामुळे लोकांमध्ये एकच गडबड उडाली आहे. तालुक्याच्या अनेक ग्रामीण भागात दूरध्वनी आणि इंटरनेटच्या सेवेचा गंधही नाही. सध्या याचा मोठा फटका ग्रामीण भागातील जनतेला बसतोय. आधार लिंकसाठी संबंधित मशीन आवश्यक असणारी इंटरनेटची रेंजच नसल्यानं गावात ज्या ठिकाणी रेंज मिळेल तिकडे मशीन घेऊन रेशन दुकानदारांना धावाधाव करावी लागते. त्याच पाठोपाठ आधार लिंक करणाऱ्या ग्रामस्थांना धावावं लागत असल्याचं चित्र सध्या ग्रामीण भागात दृष्टीला पडत आहे. संबंधित प्रशासनाच्या आडमुठ्या भूमिकेकडं गेली रेंज कुणीकडं असं म्हणण्याची वेळ आली आहे. तरी याबाबत योग्य तो तोडगा काढावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
कोल्हापूर विभागातील साखर कारखान्यांनी फेब्रुवारी अखेर गाळप झालेल्या ऊसाची 75% FRPची रक्कम अदा केली आहे. यामध्ये पूर्ण FRP देण्याबरोबरच गाळप ऊसाच्या पैशापैकी तब्बल 93% पैसे अदा करत हुपरी तालुका हातकणंगले येथील जवाहर साखर कारखाना राज्यात आघाडीवरती आहे. वारणा कारखाना मात्र सर्वात मागे असून 184 कोटी FRP थकीत आहे. राज्यातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 17 साखर कारखान्यांचा हंगाम संपला असून येत्या 8-10 दिवसात उर्वरित कारखाने बंद होतील. यंदाच्या हंगामात साखरेच्या दरातील घसरणीनं FRPचा पेच मात्र निर्माण झाला. लोकसभा निवडणूक जवळ आली असताना मनसेला विधानसभेत धक्का बसण्याची शक्यता आहे. मनसेचे एकमेव आमदार शरद सोनवणे शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. 2009मध्ये मनसेचे 13 आमदार होते, मात्र 2014ला हा आकडा 1 वर आला. मात्र आता मनसेचा एकमेव आमदार देखील शिवसेनेच्या वाटेवर असल्यानं मनसेची विधानसभेतील पाटी कोरी होऊ शकते. यवतमाळ जिल्ह्यातील दराटी तालुका उमरखेड ठाण्यातील पोलिसांनी केलेल्या मारहाणीत तिथून जवळच असलेल्या बोरी येथील आदिवासी युवकाचा मृत्यू झालाय. हे प्रकरण दडपण्यासाठी पोलिसांनी मृतदेह चक्क दुचाकीवरून आणला आणि नांदेड जिल्ह्यातील गोकुंदा तालुका किनवट येथील उपजिल्हा रुग्णालयात ठेवून पोबारा केला. दराटी ठाण्याच्या पोलिसांनी सोमवारी दुपारी 2:30 वाजता बोरी वनग्राम शिवारात एक जुगार अड्ड्यावरती धाड टाकली. यावेळी काही जुगारी पळून गेले, मात्र त्याच दरम्यान शेतात जाणाऱ्या बोरी वनग्राम येथील संजय बरकुले वय वर्ष 35 या विवाहित युवकाला जुगार खेळणारा म्हणून समजून पोलिसांनी बेदम मारहाण केली, त्यात तो ठार झाला होता. मात्र त्यानंतर बंबेरी उडालेल्या पोलिसांनी मृतदेह दुचाकीवर घालून गोकुंदा उपजिल्हा रुग्णालयात 4 वाजता तो ठेवून दिला. शिवसेना स्वबळावर लढणार असल्याची घोषणा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात केल्यानंतर पक्षाच्या काही खासदारांनी चिंता व्यक्त केली होती. पक्ष स्वबळावर लढल्यास जागा राखणं कठीण असल्याचं म्हणत 10 खासदारांनी ठाकरे यांना सांगितलं. यानंतर युती झाली, त्यामुळं खासदारांचा जीव भांड्यात पडला. मात्र आता त्यांच्यासमोर एक नवीनच समस्या निर्माण झाली आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची डोकेदुखी वाढली आहे. सध्या लोकसभेत शिवसेनेचे 18 खासदार आहेत, त्यापैकी 10 खासदारांनी उद्धव ठाकरेंकडे युतीसाठी हट्ट धरला होता. युती झाल्यानंतर शिवसेनेचे बरेचसेच खासदार निर्धास्त झाले होते. मात्र आता खासदारांना वेगळी चिंता सतावत आहे. औरंगाबाद आणि नाशिकमधील शिवसेनेच्या खासदारांपुढे पक्षाच्या जिल्हाप्रमुखांचं आव्हान आहे. चंद्रकांत खैरे औरंगाबादचे खासदार आहेत. या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी जिल्हाप्रमुख अंबादास दानवेही आग्रही आहेत. तर नाशिकमध्ये देखील खासदार हेमंत गोडसे यांच्यासमोर जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचं आव्हान आहे.
भारतीय जनता पक्षाची अधिकृत वेबसाईट म्हणजेच www.bjp.org ही हॅक झाली आहे. हॅकरनं वेबसाईटवरती आक्षेपार्ह शब्द लिहिलेत. याबाबत अद्याप भाजपकडून कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. तर मंगळवारी सकाळी 11:30 वाजता वेबसाईट हॅक झाली आहे. हॅकरनं वेबसाईटवरती नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चान्सलर एंजेला मार्केल यांचा एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. तसंच या व्हिडिओवरती आक्षेपार्ह शब्द वापरण्यात आलेत. सध्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर एक एरर मेसेज दिसत आहे. वेबसाईट हॅक झाल्याची सध्या जोरदार चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. 2001 साली संसदेवरती हल्ला करणाऱ्या अफजल गुरुच्या मुलानं पासपोर्ट मिळण्यासाठी विनवणी केली आहे. या संदर्भातला एक व्हिडिओ ANI या वृत्तसंस्थेनं दिला आहे. या व्हिडिओद्वारे अफजल गुरुचा मुलगा गालिब गुरु यानं पुढील शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळण्यासाठी मला पासपोर्टची आवश्यकता असल्याचं म्हटलं आहे. या व्हिडिओमध्ये गालिब म्हणतो की मला वाटतंय माझा पासपोर्ट मिळाला पाहिजे, कारण यावेळेला टर्की इथं मला मेडिकलसाठी स्कॉलरशिप मिळणार आहे. आता माझ्याकडे आधार कार्ड आहे, मला पासपोर्ट का मिळू शकत नाही? मी अपील करतो की मला पासपोर्ट मिळाला पाहिजे, असं सांगत त्यांना पासपोर्ट मिळण्याची मागणी केली आहे. याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.